नमस्कार महिला भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आपला आजचा व्हिडिओचा भाग जो आहे तो आहे 20 आहे, ज्यामध्ये आपण महिला व बाल विकास भरती 2024, ज्यामधलं जे की आपलं अतिशय महत्त्वाचं पद आहे मुख्य सेविका पर्यवेक्षिका, या पदाकरता आपण रेग्युलरली आपल्या लेक्चरमार्फत आपण परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण कव्हर करत आहोत. जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही तेथून परीक्षेपूर्व ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण परीक्षेमध्ये येऊ शकतील या स्वरूपाचे आपण सर्व काय अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण कव्हर केलेले आहे. तर महिला भगिनींनो, आज पाहू आपण आपल्याच्या भाग 20 मधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर अनेक महिला भगिनींनी कमेंट करत होत्या की सर, परीक्षा कोणत्या महिन्यामध्ये असेल किंवा परीक्षेसंदर्भात काय अपडेट आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की परीक्षा जी आहे तुमची डिसेंबर आणि जानेवारीमध्ये फिक्स आहे. डिसेंबरच्या आपला सेकंड वीकमध्ये या एक्झामचा आपल्याला परिपूर्ण अपडेट पाहायला मिळणार असेल, जेणेकरून आपली परीक्षा जी आहे जी की डिसेंबरच्या शेवट विकेंडमध्ये किंवा जे काही जानेवारीचा फर्स्ट विकेंड असेल यामध्ये तुमची परीक्षा फिक्स होणारी असेल. ज्यामुळे तुम्ही जर तुमचा अभ्यास थांबवला असाल किंवा तुम्ही तुमच्या अभ्यासाला सुरू केला नसाल तर लगेच तुमच्या अभ्यासाला सुरू करा, जेणेकरून परीक्षेपूर्व तुमचा अभ्यासक्रम परिपूर्ण असणं आवश्यक आहे. तर पाहूया आपल्याच्या या भाग 20 मधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, गर्भवती महिलांसाठी पोषण व आरोग्य सेवेसाठी केंद्र सरकारने कोणती योजना सुरू केली आहे? तर कायसाठी म्हटलेलं आहे जे की गर्भवती महिलांसाठी पोषण व आरोग्यासाठी, आरोग्य सेवेसाठी. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की प्रधानमंत्री मातृत्व वंदन जे की वंदन योजना जी आहे, प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना, ही योजना जी आहे जी की गर्भवती महिलांसाठी पोषण व आरोग्यासाठी जी आहे जी की सुरू केलेली आहे. तर कोणत्या सरकारने केलेली आहे? तर हे राज्य सरकारने नसून केंद्र सरकारने सुरू केलेली ही योजना आहे. तर ही योजना कधी सुरू करण्यात आली असा जर प्रश्न आला तर ही जी योजना आहे ती थोडक्यामध्ये 1 जानेवारी 2017 सालापासून जी आहे ती ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आणि या योजनेमार्फत जे आहे जे काही गर्भवती महिला किंवा जे स्तनपान करणारे माता असतील त्यांना जे आहे थोडक्यामध्ये 6000 रुपये दिले जातात. तर हे 6000 रुपये जे आहे दोन इन्स्टॉलमेंटमध्ये दिले जातात थोडक्यामध्ये, ज्यामध्ये सुरुवातीला जे आहे जे की 2 2 2 2.5 अशा प्रकारे 5000 रुपये दिले जातात. तर त्यानंतर जे आहे 1000 रुपये जे की जननी सुरक्षा योजना यामार्फत जे आहे 1000 रुपये दिले जातात. असे मिळून जे आहे तब्बल 6000 रुपये या योजनेअंतर्गत महिलांना दिले जातात. तर थोडक्यामध्ये आपण प्रधानमंत्री मातृत्व यांच्या वंदन योजना तर आपण जाणून घेतली आहे. त्यानंतर जननी सुरक्षा योजनाबद्दल देखील तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. तर ही योजना जी आहे थोडक्यामध्ये जी की स्थापन करण्यात आली आहे किंवा सुरू करण्यात आलेली आहे ती आहे 12 एप्रिल 2005 रोजी. तर 12 एप्रिल 2005 रोजी आहे जननी सुरक्षा योजना जी की सुरू करण्यात आली आहे. त्यानंतर जी सुकन्या समृद्धी योजना आहे ती देखील 22 जानेवारी 2015 साली जी आहे थोडक्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे, जे की मुलींसाठी त्यांच्यासाठी सेव्हिंग अकाउंट काढून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जे आहे त्या ठिकाणी सेव्हिंग करू शकता या योजनेअंतर्गत. त्यानंतर आहे जे की उज्ज्वला योजना. उज्ज्वला योजना जी थोडक्यामध्ये 1 मे 2016 रोजी जी आहे थोडक्यामध्ये सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत जे आहे थोडक्यामध्ये आपल्याला महिलांना फ्रीमध्ये गॅस देण्यात येतात, म्हणजे की जे काही सबसिडीधारक आहेत त्यांना या ठिकाणी या योजनेअंतर्गत जे आहे थोडक्यामध्ये गॅस दिले जातात. तर हे चारही योजना तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून महत्त्वाच्या आहेत, कारण का या योजना कधी सुरू करण्यात आला किंवा यांचं मुख्य उद्दिष्ट काय आहे यावर आधारित देखील तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न जे आहे तो विचारला जाऊ शकतो. त्यामुळे हे सर्व काही बाबी तुम्ही लक्षात ठेवून घ्या. त्यानंतर आपला दुसरा प्रश्न आहे, पुढील प्रश्न, प्रश्न 2 असा आहे, बालकांचे शिक्षण आणि पोषण सुधारण्यासाठी मिड डे मील योजना कोणत्या स्तरावर लागू आहे? तर मिड डे मील, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये अ, जे की प्राथमिक शाळांमध्ये जे आहे थोडक्यामध्ये ही योजना जी आहे जी की सुरू आहे, जी की बालकांचे शिक्षण आणि पोषण सुधारण्यासाठी. तर आता आपण पाहू शकतो की ग्रामीण भागामध्ये दुपारच्या सुट्टीमध्ये आपल्याला शाळेमध्ये, प्राथमिक शाळांमध्ये जेवायला दिलं जातं, जे की शाळेतर्फेच पोषण आहार असतो. तर ती योजना जी म्हणजे की मिड डे मील ही योजना आहे, या योजनेअंतर्गत जे आहे थोडक्यामध्ये दिलं जातं. ऑप्शन नंबर अ ह्या ठिकाणी याचं उत्तर आहे. तर बरेच जे आहे अनेक महिला भगिनी असं देखील कमेंट करतायत की सर, आम्ही जेवढे काय मार्केटमधून बुक्स रेफर केलेले आहेत त्या बुक्समध्ये जे आहे जास्तीत जास्त अभ्यासक्रम हा जिल्हा परिषद पदभरतीचा जो की दिलेला आहे, तर तो हेल्पफुल आहे का? तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपली जी ही परीक्षा जी आहे जी की ICDSची आहे, त्यामुळे तुम्हाला जिल्हा परिषदचा शाळा जो सिलेबस आहे यामध्ये तिळभर देखील तुम्हाला काही उपयोगी पडणारा नाही आहे. त्यामुळे तुम्ही ते जरी बुक्स केला, त्याचा अभ्यास करत असाल तर थोडक्यामध्ये तुम्ही त्यामधलं जेवढं काही ICDSचा अभ्यासक्रमावर आधारित आहे तुम्ही तेच त्याचा अभ्यास करून घ्या, कारण का तुम्हाला आगाऊचे त्या ठिकाणी फालतू प्रश्न विचारले जाणारे नाही आहे. तर अनेक बुक्स आहेत ज्यामध्ये फक्त जिल्हा परिषद कव्हर करण्यात आलेला आहे, जे काही जिल्हा परिषद परीक्षेचा सिलेबस होता तो त्या ठिकाणी रिपीट रिपीट करून सांगण्यात आलेला आहे, परंतु तुम्हाला त्यामधलं काही परीक्षामध्ये विचारलं जाणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही कोणतीही बुक्स रेफर करण्यापूर्वी एक वेळेस ती बुक्स जे आहे थोडक्यामध्ये वाचून घ्या आणि जे आम्ही तुम्हाला स्टडी मटेरियल सांगितलं जर तुम्ही ते घेतला असाल तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतेही बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतेही महागडे कोर्सेस लावण्याची अजिबात गरज पडणारी नाही आहे. तर त्या संदर्भात आपण पुढे देखील डिस्कस करणार आहोतच. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 3 असा आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की 2015 साली जे आहे थोडक्यामध्ये जे काही बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर 2015 हे याचं उत्तर होईल. त्यानंतरचा आपला चौथा प्रश्न, उज्ज्वला योजना कोणासाठी लागू आहे? तर उज्ज्वला योजना, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की गरीब गरीब कुटुंबातील महिलांसाठी जे आहे थोडक्यामध्ये उज्ज्वला योजना लागू आहे. तर उज्ज्वला योजना कधी सुरू करण्यात आली? तर 1 मे 2016 या सालापासून जे आहे थोडक्यामध्ये उज्ज्वला योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला या स्वरूपाचे प्रश्न जे आहे परीक्षेमध्ये पाहायला मिळणारे असतील.
ज्या कोणी महिला भगिनींनी अजूनही आपला महिला व बाल विकास भरती 2024च्या परिपूर्ण तयारीसाठी आपला क्रॅश कोर्स घेतला नसेल तर त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाचा 100% अभ्यासक्रम मिळणार आहे, जो की परिपूर्ण TCS pattern आधारित. आणि जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही एक्सपेन्सिव्ह बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला 2000 ते 3000 रुपये घालून कोणतेही कोर्सेस घेण्याची गरज नाही. सर्व काही तुमची 100% तयारी यामध्ये होऊन जाणार असेल. यामध्ये तुम्हाला सरावासाठी टेस्ट सिरीज प्लस वाचण्यासाठी ई बुक देखील प्रोव्हाइड केले जाणार आहे, जे की परिपूर्ण TCSच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत, ज्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार व त्यासोबतच संगणकीय ज्ञान हे संपूर्ण काही तुम्हाला अभ्यासक्रमावर आधारित विषय त्यामध्ये कव्हर करून दिले जाणार असतील. त्याद्वारे तुमचा 100% अभ्यासक्रम कव्हर होईल, ज्यामध्ये तुम्हाला चांगले गुण परीक्षेमध्ये 100% येतील. यामध्ये तुम्हाला तसेच TCSचे जेवढे काही अतिसंभव प्रश्न आहेत, जे की मागील एक्झाममध्ये विचारले गेलेली व पुढील एक्झाममध्ये रिपीट होऊ शकतात, ते देखील यामध्ये सरावासाठी तुम्हाला प्रश्न आहेत. त्यासोबत एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार, त्यासोबत संगणकीय ज्ञान याचे तुम्हाला नोट्स प्लस सरावासाठी प्रश्नसंच देखील यामध्ये इन्क्लूड करून देण्यात आला आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच 100 प्रश्न आणि 200 गुणाची तुमची सर्व काही तयारी एकाच ठिकाणी होऊन जाणारी असेल. त्यामुळे जर तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करायची असेल कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमच्यासाठी आपला हा क्रॅश कोर्स अतिशय महत्त्वाचा असणार असेल. त्यामुळे तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही स्टडी मटेरियल मिळवून घ्या. आज व या क्षणापासून चांगल्या व उत्तम तयारीला लागा. जर तुम्ही याची तयारी केला तर तुम्हाला कशाचीही आवश्यकता लागणार नाही. तर ज्या कोणी महिला भगिनी आपल्या सिरियस असतील, त्यांना ही एक्झाम क्रॅक करायची आहे, त्यांनी आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही लगेचच्या लगेच व्हॉट्सअपवरती स्टडी मटेरियल मिळवून घेऊ शकता. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार असेल. खरेदीसाठी नक्की कॉन्टॅक्ट करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
ज्या महिला भगिनी अजूनही आपला क्रॅश कोर्स घेतला नसेल किंवा ज्यांनी अजूनही स्टडी मटेरियल किंवा नोट्स आपले घेतले नसेल, तर त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी जे काही कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर सर्व काही मिळवून घ्या, कारण का परीक्षेला आपल्याकडे खूप कमी दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि त्यांना जे आहे 100% आपण ICDSचा जो सिलेबस आहे तोच आपण प्रोव्हाइड करून देत आहोत. सर्व काही छाननीपूर्व हा अभ्यास आहे, त्यामुळे तुमचा अतिशय वेळ हा वाचणारा असेल आणि 100% तुम्ही एक्झॅक्टली परीक्षा दृष्टिकोनातून अभ्यास करणार आहात. ज्यामध्ये आपण जे आहे सर्व स्टडी मटेरियल देत आहोत, त्यासोबत तुम्हाला टेस्ट सिरीज देखील प्रॅक्टिससाठी आपण उपलब्ध करून देत आहोत. ज्या महिला भगिनींना घ्यायचं असेल त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. ते सर्व काही तुम्हाला सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून म्हणजेच की तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये त्या ठिकाणी नोट्स व टेस्ट सिरीज प्रोव्हाइड केल्या जाणारे आहेत आणि सर्व काही 100% सिक्युअर पद्धतीने तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केला जाणार असेल. त्यामुळे तुम्ही 100% ट्रस्टेड आहे. तुम्ही लगेचच्या लगेच मिळून घेऊन चांगल्या व उत्तम तयारीला लागा. त्यानंतर पाहू आपला प्रश्न क्रमांक 5, आपला पुढील प्रश्न, मानवी शरीरामध्ये किती गुणसूत्र आहेत? तर मानवी शरीरामध्ये एकूण किती गुणसूत्र आहेत? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की 46 जे आहे मानवी शरीरामध्ये गुणसूत्र आहेत. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक 6 असा आहे, 8 ऑक्टोबर हा दिवस भारतामध्ये कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर 8 ऑक्टोबर हा दिवस, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की भारतीय वायुसेना दिवस म्हणून जे आहे थोडक्यामध्ये साजरा केला जातो. तर मित्रांनो, आपण क्वेश्चन फॉर you मध्ये तुम्हाला एक क्वेश्चन देऊ, जे की आजची तारीख जी आहे जे की 14 नोव्हेंबर. तर 14 नोव्हेंबर हा दिवस जो आहे थोडक्यामध्ये कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो, जे की तुम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. ज्या महिला भगिनींना याचं उत्तर येत असेल त्यांनी नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की 14 नोव्हेंबर हा जो दिवस आहे कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो. तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये नसाल तर टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपवर आपण सर्व काही दिवसाचे दिनविशेष तुम्हाला देत असतो. त्यानंतरचा प्रश्न सातवा आपला पुढील असा आहे, भगवान बुद्ध यांना ज्ञानाची प्राप्ती कोठे झाली होती? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की बोधगया या ठिकाणी जे आहे थोडक्यामध्ये भगवान बुद्ध यांना ज्ञानाची प्राप्ती झालेली होती. त्यानंतर प्रश्न आठवा, महाराष्ट्रात करांडला वाघ अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की नागपूर या जिल्ह्यात आहे. त्यानंतरचा प्रश्न 9 आपला, महाबळेश्वरचा माथा समुद्रसपाटीपासून किती उंचीवर आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की 1038 मीटर जे आहे थोडक्यामध्ये महाबळेश्वरचा माथा समुद्रसपाटीपासून उंचीवर आहे. त्यानंतर प्रश्न 10वा, पोलिओ रोगामुळे शरीराच्या कोणत्या भागास इजा होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात क, जे की मज्जासंस्था याला जे आहे थोडक्यामध्ये इजा होते. त्यानंतरचा प्रश्न 11वा, रक्तदान वर्षातून किती वेळा करता येते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की 4 वेळा जे आहे रक्तदान जे की वर्षातून करता येते. त्यानंतरचा प्रश्न 12वा आपला, मानवी शरीरात जंत कोठे आढळतात? जे काही जंतू वगैरे आहेत, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की लहान आतड्यामध्ये आढळतात. त्यानंतर प्रश्न 13वा, कावीळ हा आजार शरीरातील कोणत्या अवयवावर परिणाम करतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की यकृत या अवयवावर जे काही परिणाम करतं. त्यानंतर 14वा प्रश्न, मानवी शरीराचे सर्वसामान्य तापमान किती सेल्सिअस असते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की 37 अंश सेल्सिअस एवढं जे आहे मानवी शरीराचं सरासरी तापमान असते. त्यानंतरचा आपला प्रश्न 15वा असा आहे, मानवाच्या एकूण आयुष्यामध्ये एकूण किती दात येतात? तर मानवाच्या एकूण आयुष्यामध्ये एकूण किती दात येतात असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की 52 एकूण जे आहे मानवी आयुष्यामध्ये त्याला दात येतात. तर थोडक्यामध्ये आता प्रश्न असा येईल की सर 52 दात कसे येतात? तर मी ते देखील तुम्हाला एक्सप्लेन करेल. जेव्हा आपण जे आहे लहानपणी जे मोठं होतो त्यावेळेस आपल्याला दुधाचे दात म्हणून काही दात येतात, जे की ठराविक जे की वयोमर्यादामध्ये दात आपले पडून जातात. तर त्यांची संख्या जी असते ती 20 असते. आणि जे आपण जे की वयस्कर झाल्यानंतर जे आपल्याला कायमस्वरूपी दात येतात ज्याची संख्या जी असते 16, म्हणजे की वर 16 दात 16 असतात आणि खाली 16 दात असतात, म्हणजे की वर जबड्याला 16 दात असतात आणि खाली देखील 16 दात असतात. एकूण जे आहे जे की 32 दात आपल्याला कायमस्वरूपी दात आहेत. आणि जे एकूण दात जर आपल्याला विचारलं तर ते आहेत 52 दात. 20 दात आपले दुधाचे दात म्हणून आपण त्याला ग्राह्य करतो आणि जे आहे जे की कायमस्वरूपी दात हे आपल्याला 32 दात असतात. तर जर आपण याचं दोन्हीचं कॅल्क्युलेशन केलं तर 52 दात हे आपल्याला एकूण आयुष्यामध्ये येतात. तर परीक्षेमध्ये तुम्हाला थोडक्यात कन्फ्यूज करणारा प्रश्न येऊ शकतो, कारण का यामध्ये तुम्ही उत्तर पाहू शकता ब मध्ये 32 देखील ऑप्शन दिलेलं आहे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त बच ऑप्शन निवडतो, परंतु त्याचं उत्तर ब नसून जे आहे याचं उत्तर ड आहे. थोडक्यामध्ये आपल्याला प्रश्न समजून घेणं आवश्यक आहे, कारण का यामध्ये आपल्या प्रश्नात काय म्हटलेलं आहे की मानवाच्या एकूण आयुष्यामध्ये एकूण किती दात येतात म्हटलेलं आहे. त्यामुळे एकूण आयुष्यामध्ये एकूण दातांची संख्या जी आहे जी की 52 आहे. तर मानवाला जे आहे एकूण किती दात आहेत असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर जे आहे थोडक्यामध्ये 32 होणार असं. थोडक्यात या प्रश्नामधला तुम्ही डिफरन्स समजून घ्या महिला भगिनींनो. तर असे होते आपल्या आजच्या व्हिडिओमधले जे काही टॉप 50 क्वेश्चन जे की आपण या भाग 20 मध्ये पाहिलेला आहे. जर या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसेल तर तुम्ही पाहून घ्या, त्या सर्वांच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळेल. आणि ज्या महिला भगिनींना आपला कोणाचे आपला जे काही स्टडी मटेरियल आहे जे घ्यायचं असेल त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मिळवून घ्या. परिपूर्ण TCS pattern आधारित आहे आणि सर्व काही एक्झाममध्ये येतील या स्वरूपाचे आपण प्रश्न त्यामध्ये कव्हर केलेला आहे, जेणेकरून तुमची एक्झाम ही क्रॅक करण्यामध्ये तुम्हाला 100% ते फायदेशीर असणार आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काही अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.